मुंबईतील कुर्ल्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. मित्राच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्याला त्याचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न काही मित्रांनी केलाय. जिवलग मित्राचा वाढदिवस साजरा करताना वाढदिवसाच्या दिवशीच एकवीस वर्ष तरुणावर अ, पेटवून देण्याची घटना घडली आहे. आधी अंडी, नंतर दगड आणि त्यानंतर बर्थडे बॉयलाच पेटवून देण्याचा अत्यंत खळबळजनक प्रकार या ठिकाणी घडलाय. या घटनेमध्ये अब्दुल रहमान नावाचा एकवीस वर्षीय तरुण गंभीररित्या भाजला असून आता सध्या त्याची प्रकृती अतिशय गंभीर आहे. सध्या त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांनी नोंद घेऊन आरोपींना अटक देखील केली आहे आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला असून आता पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. माहितीनुसार मुंबईतील विनोबा भावे पोलीस ठाणे परिसरामध्ये वाढदिवस साजरा करण्याच्या बहाण्याने एकवीस वर्षीय विद्यार्थी, एकवीस वर्षीय तरुण अब्दुल रहमान मकसूद आलम खान याला त्याचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न त्याच्या काही मित्रांनी केला. ही घटना उघडकीस आली आहे. अब्दुल रहमानचा वाढदिवस हा पंचवीस नोव्हेंबरला होता. चोवीस तारखेला तो कॉलेजला गेला नव्हता म्हणून त्याच्या मित्रांनी, काही मित्रांनी त्याला बारा वाजता बर्थडे साजरा करण्यासाठी बोलवलं. अब्दुल रहमान जेव्हा पोहोचला तेव्हा त्याच्या मित्रांनी त्याच्या केक कापण्यासाठी सांगितलं. दरम्यान केक कापत असताना त्याच्यावर आधी अंड आणि नंतर दगड फेकण्यात आले. त्याने हे का करत आहात असं विचारताच त्याच्या काही मित्रांनी त्याच्या हातातील बॉटल फेकली आणि अब्दुलला जीवानिशी मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यामध्ये त्यांनी आग लावली आणि या आगीमध्ये हा तरुण अत्यंत गंभीर अत्यंत गंभीर झाला आणि त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची नोंद घेतली. ही माहिती संपूर्ण परिसरामध्ये पसरली आणि त्यानंतर या पाच मित्रांना, या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा शोध घेत आहेत आणि याबद्दलची सगळ्या माहितीचा खुलासा करत आहेत.